तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे स्वीटी. आज बनवत आहे आपण आलू चिप्स. कसे बनवायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आलू काय करायचे, पहिले छानपैकी सोलून घ्यायचे आणि ते पूर्ण साल काढल्यानंतर बघा पूर्ण पूर्ण साल काढून घ्यायचे आरामात, एकदम हळुवारपणे, कारण आपण सिलताना आपल्याला हाताला सुद्धा लागू शकते, म्हणून एकदम आरामात आरामात सिलायचे. पूर्ण आलू पूर्ण सिलून घ्यायचे. त्यानंतर आता मी जे आहे ते 5 ते 6 किलोचे आलू चिप्स बनवत आहे. तर मला थोडा वेळ लागते, त्यामुळे मी हळूहळू पूर्ण आलू चिप्स पूर्ण शिलून घेतलेले आहे.
थांबा ना पहिले
त्यानंतर पूर्ण आलू मी एका गंजामध्ये काढून घेतले आणि त्याला पाण्यामध्ये ठेवून दिले. पाण्यातच ठेवायचे, नाहीतर मग काळसर आलू येतात, त्यामुळे पाण्यातच सोडून पाण्यामध्ये टाकून द्यायचे. पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर तुम्ही त्याला किसून पूर्ण जे आहे ते एक चिप्स पाडणी घ्यायची आणि त्याला छानपैकी त्याला बघा डिझाईनचे चिप्स पाडायचे.
कशी पाडले
एकदम मस्त बघा दिसायला एकदम सुरेख आणि एकदम छानसं दिसतं.
दिसत आहे.
अरे बाबा रे, एक नंबर असे चिप्स दिसायला लागले हो. एकदम छान असे चिप्स दिसत आहे. ते आपण असं कसं आहे एकदम त्याला सरळ आणि असं आडवं करून जेव्हा आपण हे करतो, चिप्स पाडतो, तेव्हा ते छानपैकी डिझाईनचे चिप्स निघतात. म्हणून त्याचपैकी मी भरा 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 काय केलं, एकदम चिप्स पाडायला 5 ते 6 किलोचे चिप्स पाडणं, अरे बापरे, तेवढे मी पाडून घेतले आणि आरामात पाडले. तर असेच हळूहळू करता करता चिप्स पाडून पूर्ण पूर्ण तयार झाले होते. आणि बघा एकदम छान असे चिप्स पाडून माझे तयार झालेले आहेत.
बघू शकता एकदम छान असे चिप्स पाडून तयार झालेले आहे.
ते एकदम 15 मिनिट लागतंच त्याला आरामात.
छान अशा आकारात पाडायचे.
आणि बघा किती छानपैकी वा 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 वा, एक नंबर अशी डिझाईन आलेली आहे आणि मस्त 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 दिसत आहे चिप्स.
आता याला आपण रात्रभर पाण्यात असंच भिजत घालून ठेवणार आहे आणि उद्या सकाळी मी पूर्ण व्हिडिओ
आता हे चिप्स आपण संध्याकाळी काय करायचं, या चिप्समध्ये मस्त पाणी घालून ठेवायचं.
त्याला कसे उकळायचे हे सगळं तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे.
संध्याकाळच्या वेळेला पाडून ठेवायचे, पाणी घालून ठेवून द्यायचं त्यामध्ये.
याला रात्रभर असंच पाण्यात भिजत घालून ठेवायचं.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला आपण काय बनवायचे, ठीक आहे. तर त्याला मी झाकून ठेवलं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघा मी छानपैकी त्याला एका भांड्यामध्ये ठेवले होते.
तर बघू शकता हे ते चिप्स आहे जे आपण रात्री छानपैकी पाण्यात टाकून ठेवले होते.
त्याला 2 वेळा छानपैकी धुवून टाकायचं.
आता हे चिप्स आपण एका गंजामध्ये छानपैकी पाणी घेऊन घेऊ आणि ते गॅसवर उकळायला ठेवून देऊ.
पहिले चिप्स ठेवून द्यायचे साईडला आणि गंजामध्ये तुम्हाला पहिले पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी पाऊण गंज घ्यायचं आणि ते गॅसवरती उकळायला ठेवून द्यायचं आहे. बघा मी पाणी घेतलं आणि लगेच ते भांड्यामध्ये पाणी घेतलं आणि गॅसवरती त्याला उकळायला ठेवते.
तर बघा या गंजामध्ये छानपैकी पहिले पाणी घेऊन घेऊ, पाऊण गंज.
एकदम मस्त असे चिप्स बनवायचे आहे, बाहेर खायचे नाही, घरी बनवायचे. झटकापट 5-6 किलोचे बनवले तरी आरामात आपल्याला थोडे थोडे जरी खाल्ले तरी ते 1 वर्ष आरामात टिकून जातं.
याला पहिले सगळ्यात पहिले आपण गॅसवर ठेवून देऊ, कारण आपल्याला बनवायचे छानपैकी झटपट चिप्स.
आता पहिले घ्यायचं पाणी आणि ठेवायचा गंज गॅसवरती.
तर बघा याला पहिले गॅसवर ठेवून देऊ
गॅसवरती गंज ठेवायचा आणि त्याला उकळी येण्यासाठी छानपैकी गंजाला पहिले झाकून ठेवायचं. तेव्हाच काय होणार, पाणी मस्त उकळणार.
आणि हे पाणी गरम होण्यासाठी 5 ते 10 मिनिटं.
त्यामध्ये आपल्याला काहीच नाही करायचं आहे, त्यामध्ये आपल्याला चिप्स टाकायचे आहे. त्यामुळे आपल्याला चिकन मटन तर काही करायचं नाही, चिप्स बनवायचे आहे तर आरामात 2 उकळीमध्ये चिप्स होऊन तयार होतील.
जशी छान मोठी आकारात आहे, बघू शकता एकदम छान दिसते आणि वाळल्यावर आणि तळल्यावर एकदम छान असे मस्त लागणार आणि बनणार पण एकदम पतले आहे, जाडसर बिलकुल चिप्स करायचे नाही.
तर बघा चिप्स वा वा वा, मला चिप्स पाहून एवढा आनंद होत होता, एवढं छान वाटत होतं की मस्त मी 10 वेळा ते चिप्सच बघत होती की वा वा वा, किती छान केले तू, किती छान केले.
तर बघा हे चिप्स आहे.
ठीक आहे. त्यानंतर मी ते चिप्स छान 2 वेळा पाण्याने धुवून टाकले, कारण त्यामध्ये रात्रभराचं पाणी होतं, त्यामुळे मी त्याला दोनदा धुतले छानपैकी. पूर्ण त्याला दोनदा धुतल्यावर ते पाणी काढून घेतलं. तिसऱ्यांदा त्यामध्ये पाणी घेतलं आणि त्यामध्ये आहे सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं, ज्याने तुमचे चिप्स बिलकुल टेस्टी येणार नाही आणि काळसरसुद्धा होणार नाही, त्यासाठी तुम्हाला टाकावी लागेल तुरटी.
हे चिप्स आपण दोन पाण्याने छानपैकी धुवून घेतले आहे. आता याच्यात सगळ्यात महत्त्वाचं ती म्हणजे तुरटी फिरवायची. तर तुरटी घ्यायची आणि छानपैकी तुरटी बघा, बारीक न करता तुरटीचा असं तुम्ही एक खडा घेतला तरी चालेल.
बघा, एक तुरटीचा खडा घेतला आहे. खडा घेतला तरी चालते, कारण बारीक करून टाकायचे नाही.
तो खडा घेऊन छानपैकी याला फिरवून द्यायची.
खडा घ्यायचा आणि बकेटमध्ये घ्यायचं थोडं पाणी.
यामध्ये थोडं पाणी अजून थोडं ॲड करेल मी.
पाणी घेतल्यानंतर ते बकेटमध्ये फिरवायचं. मला पाणी थोडं कमी पडलं होतं, मग मी बकेटमध्ये अजून पाणी टाकलं 1 ते 2. बघा, बकेटमध्ये अजून थोडं पाणी घेतलं आणि छान छानपैकी त्याला गोल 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 तुरटी फिरवत गेली.
यानंतर यामध्ये काय करायचं, छानपैकी तुरटीचा खडा फिरवून घ्यायचा.
आणि तुरटी खूप जास्त वेळ फिरवायची नाही, फक्त एकच मिनटं असं थोडा वेळ अशी घुमवायची आणि तुरटी बाजूला काढून ठेवून द्यायची. त्यामध्ये मिक्स करून ठेवायची नाही, नाहीतर तुमचे चिप्स लालसर होतील. त्यासाठी बघा, 2-3 वेळा गोल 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 फिरवली तिला आणि साईडला काढून ठेवून दिली. नको बाबा, झालं आता आपलं तुरटीचं काम. आंदण एकदम मस्त आणि उकळ्या असं पाणी गरम झालेलं आहे. अरे बाबा रे, ऊन आणि त्यामध्ये उकळलेलं पाणी, बापा बापा. त्यानंतर टाकलं आहे मी त्याच्यात 2 ते 3 चम्मच टाकलं आहे मीठ. मीठ टाकायचं आणि बघा मीठ टाकून घेतलं आणि तो छोटा चम्मच होता म्हणून मी 4 चम्मच टाकलं. जर मोठा चम्मच असेल 1-1.5 चम्मच टाकला तरी होऊन जाईल. त्यामध्ये टाकायचे आहे नंतर आपल्याला थोडे थोडे करून चिप्स टाकायचे आहे. बघा, मी घेतले आता चिप्स, जे आता मी टाकणार आहे गंजात. थोडे थोडे करता करता ते चिप्स टाकले मी, पूर्ण गंजामध्ये टाकून घेतले. थोडे थोडे करता करता मी हे फक्त 2 ते 3 किलोचे दाखवले आहे. जर मी असे 5 ते 6 किलोचे चिप्स बनवले आहे. नंतर काय करायचं, चिप्स गंजामध्ये टाकले, त्यानंतर त्याला एकदम आरामात तुम्हाला शांतपैकी 10 मिनिट घे आणि मस्त बनवून तयार हो. 3 उकळ्या आल्या तरी चिप्स बनवून बिलकुल तयार होऊन जाते. बघा, एकदम मस्त त्याच्या उकड्या आलेल्या आहे आणि चिप्स पण बनवून वा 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 एक नंबर असे चिप्स बनवून तयार झालेले आहे. बघा किती छान असे चिप्स बनले आहे. आता याला वेळ आहे सगळ्यात पहिले काढायची. जर जास्त वेळ राहिले ते नरम होऊन तुटतील. तुटायच्या आधी आपण त्याला झटकापट चल चल बाहेर निघ बाहेर निघ बाहेर निघ असं करताना त्याला पहिले बाहेर काढायची तयारी करायची आणि गरम पाण्यातून त्याला बाहेर काढायचं. आणि बघा मी थोडे थोडे करता करता बघा गरम होते पहिलेच उन्हाळा आणि त्यामध्ये चिप्स काढायचे आहे. आणि हे करायच्या वेळेस मी थोडे थोडे चिप्स काढत आहे आणि पूर्ण चिप्स काढून झाल्याच्या नंतर बघा मी आली आहे एकदम गच्चीवर. गच्चीवरती टाकलाय मस्त पांढऱ्यापैकी धोतर, जे पहिले जेव्हा आपले आजोबा वगैरे नेसायचे ते बिलकुल नाही आहे, ते नेसलेलं नाही. हे मी एकदम मार्केटमधून नवीन आणलेलं धोतर आहे, जे मी एकदम खाली चटई टाकली आणि त्यावरती चिप्स हळूहळू हळूहळू टाकत होते.
तर बघा, एक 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 चिप्स काय करायचे आपल्याला टाकायचे आहे. पूर्ण पूर्ण टाकून देऊन त्याला असे फैलवायचे नाही आहे. एक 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 चिप्स घेऊन आपल्याला बाजूला करून ठेवायचं आहे. त्यानेच तुमचे चिप्स चांगल्यापैकी वाढेल आणि लवकर वाढेल. जर तुम्ही तसे टाकले तर तुम्हाला पूर्ण दिवस पण वाढायला लागणार. त्यामुळे जर तुम्ही एक एक करून टाकले तर तुमचे तीन पूर्ण चिप्स आपल्याला टाकायचे.
पूर्ण
हळूहळू मी पूर्ण पूर्ण चिप्स घेतले, एक एक घेतले आणि पूर्ण एका दमानं टाकायचे नाही, म्हणून एक एक चिप्स टाकायला मी सुरुवात केली. मस्त टाकले आणि खूप छान असे चिप्स झाले होते. छान मोठ्या आकारात मी पाडलेले होते. बघा, एकदम उन्हाळा दिवस आहे तरी सकाळी उठून 8 वाजता हे चिप्स बनवायला मी तयार एकदम बनवून ठेवले आणि 8 वाजता एकदम वरती आली गच्चीवर आणि बघा सूर्य, अरे रे रे देवा देवा देवा, बघा किती ऊन आहे.
थोडसा सूर्याकडे दाखवजा.
8 वाजताच खूप जास्त ऊन होती, खूप जास्त. सकाळी असली तरी पण खूप ऊन होती 8 वाजता. मग मी हळूहळू पूर्ण माझं काम आहे ते खतम करायला सुरुवात केली. पटापट पटापट करता करता मला 1 तास पाऊण तास लागला चिप्स पूर्ण वाळू घालायला. मी हळूहळू पूर्ण चिप्स वाळू घालायला सुरुवात केली आणि पूर्ण माझं काम मी इथे पूर्ण पूर्ण खतम केलं. तर बघा, काम खतम करता करता सोबत बघा किती सारे चिप्स होते, 6 किलोचे चिप्स होते, म्हणून मी एकटीला करायला मला वेळ लागला. तर कोणी सोबत असलं तर झटकापट होऊन जाईल आणि एकटं करत बसले तर तुम्हाला 1 तास आरामात टाकायला लागला, 1 तास लागणार. तर मला बरोबर 8-9 वाजेपर्यंत मी चिप्स टाकले आणि नंतर बघा माझे काम पूर्ण खतम झाल्यावर जे काही बारीक थोडे होते ते मी साईडला काढले आणि पटकन वाळवूळ करून 3 घंट्यात चिप्स तयार झाले.
बघू शकता, एकदम छान असे पांढरे शुभ्र चिप्स निघत आहे.
आणि मी संध्याकाळी झटकापट गॅसजवळ गेली, लगेच तेल ठेवलं आणि त्यामध्ये चिप्स टाकले आणि चिप्स टाकल्यानंतर छानपैकी चिप्स असे फुलायला सुरुवात झाली. एकदम मस्त आणि छान असे कुरकुरीत चिप्स बघा किती मस्त दिसत आहे. बघा, खूप वेळ काही लागत नाही चिप्स बनवायला, पण वा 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 किती छान बनवून तयार होत आहे चिप्स. एकदम छान असे पांढरे शुभ्र आणि आपल्या हाताचे बनलेले छानपैकी मार्केटमधून न आणता घरीच बनवायचे आणि घरी बनवल्यानंतर त्याची टेस्ट एकदम छान येतं, कारण आपल्याला माहीत असतं आपण ते कसे बनवतो, काय बनवतो. म्हणून ही सगळी काळजी आपण स्वतःची स्वतः घेत जा. तर बघा, चिप्स माझे बनवून झटकापट तयार झालेले आहे. मी लगेच गॅस बंद करते आणि बघा त्यावर थोडं छानपैकी टेस्ट येण्यासाठी मी तिखट मीठ टाकते, कारण मला तिखट मीठ असलेले चिप्स खूप जास्त आवडतात.
वाह, एकदम सुरेख असं छानसे दिसत आहे. बघा, एकदम पांढरे पांढरे चिप्स आहे. सध्या गरमागरम आहे, तर आपण याला थोडे थंड होऊ देऊ.
म्हणून मी पहिले चिप्स साईडला घेते, गॅस बंद करून घेते आणि लगेच साईडला घेऊन त्यामध्ये बघा एकदम मस्त असे चिप्स दिसत आहे.
तर बघा, दिसायला एक नंबर आणि एकदम छान असे दिसत आहे.
खूप छान दिसत आहे, मला खूप छान आवडले, कारण ते पांढरे आहे, लालसर बिलकुल आले नाही, कारण मी त्रुटी त्यामध्ये मी त्रुटी एकदम कमी टाकलेली आहे.
वाव. आता यावर आपण टाकूया थोडंसं एकदम कमी टाकूया मीठ,
तर त्यामध्ये थोडी चव येण्यासाठी मी एकदम एक चिमट बिलकुल मीठ घालते आणि मीठ घातल्यानंतर त्यामध्ये एक चिमट छानपैकी अशी चव येण्यासाठी लाल तिखट ते पण घालते.
ज्याने काही होईल त्याला थोडी आधी आपण मीठ घातलं होतं चिप्समध्ये, पण थोडं वरतून तिखट आणि मीठ टाकायचं
लाल तिखटने छानपैकी टेस्ट येते आणि त्याने बघा एकदम मस्त असे लाल तिखट घालते आणि लाल तिखट घातल्यानंतर वा वा वा, क्या बात आहे.
आणि एक चिमट टाकायची यावर फक्त तिखट.
एकदम मस्त अशी चव येतं चिप्सला.
याप्रमाणे
म्हणून बघा, एक चम्मच, एक चिमट मी लाल तिखट घातला आणि वा वा वा, एकदम मस्त असे चिप्स दिसत आहे असं वाटत आहे.
आता बघू शकता तुम्ही कसं छान एकदम मस्त दिसत आहे.
चला पहिले मस्तपैकी चिप्स खाऊन घेऊया.
यावर छानपैकी तिखट आणि मीठ टाकून घ्यायचं.
एकदम छान असे दिसत आहे. वा वा, एक नंबर. मी लगेच चिप्स घेऊन साईडला गेली आणि बघा तिथे मी दाखवत आहे की आता चिप्स किती छान लागत आहे.
आणि आता आपण खाऊन बघूया चिप्स जे आपण बनवलेले आहे.
वा, एक नंबर. खूप छान आनंद होत होता मला जेव्हा मी ते चिप्स टेस्ट चाखून बघत होती, टेस्ट करून बघत होती. तर बघा एकदम छान असे चिप्स होते आणि त्याला बिलकुल 3 तासात वाळले होते, कारण मी छान पतले चिप्स बनवले होते. जाडसर चिप्स असले तर लवकर वाळत नाही, म्हणून हे 3 तासामध्ये वाळले होते. आणि मी लगेच दुपारी त्याला तळूनसुद्धा बघितले होते. दुपारची वेळ होती जेव्हा मी त्याला तळून बघितले. त्यात छान तिखट मीठ होतं, एकदम मस्त असं लागत होतं. तर बघा एकदम तुम्ही घरी बनवून बघत जा, काही सगळं काही आता शिकायला मिळतं आपल्याला. पहिलेचे जेव्हा आपले आई आजी वगैरे करायची आपल्याला तेही माहीत आहे. तर मार्केटमधून न आणता तुम्ही घरून करून बघत जा. घरचं आपण जे बनवतो ते छान असतं, जे आपण बाहेरून विकत आणतो आपल्याला नसतं माहीत ते कसं बनवलं आहे, काय बनवलं आहे. त्यामुळे स्वतःची काळजी स्वतः घेत जा, आपल्या परिवाराची काळजी घेत तुम्ही स्वतः घरी ट्राय करत जा आणि बनवत जा. तर हा माझा फर्स्ट ब्लॉग होता जो मी चिप्ससाठी बनवला होता. तर इथून जो आहे ते माझं नवीन स्वीटी चॅनल सुरू झालेलं आहे. तर हे स्वीटी जे ब्लॉग आहे हे माझं दुसरं चॅनल आहे, यावर the x makeup स्टुडिओसुद्धा चॅनल आहे. तर असेच नवीन ब्लॉग बघण्यासाठी सबस्क्राईब.